नमस्कार, मी PRATIK Waghmare आणि तुम्ही बघत आहात मित्रा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे दोन हजार एकोणीस हा महाराष्ट्रातील राजकारणातला एक असा वर्ष ज्या वर्षी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाविकास आघाडीसोबत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. ती शपथ घेताना Congress party, Rashtrawadi Congress party Uddhav Balasaheb Thackeray यांच्या पाठीशी उभी होती. दोन हजार एकोणीसचा तो कालखंड आणि दोन हजार एकोणीस पासून जून एकवीस दोन हजार बावीस हे जे अडीच तीन वर्षाचा कालखंड होता, या कालखंडामध्ये सर्व ठीक चालू होतं. एकनाथ शिंदे यांना कोणतीच अडचण नव्हती. एकनाथ शिंदे यांच्या मातोश्रीवरती फेऱ्या चालू होत्या, मातोश्रीवरती मातोश्रीवरती उठणं बसणं चालू होतं, ठाकरेंसोबत त्यांचं मिळणं चालू होतं. ह्या हे दोन वर्ष अडीच वर्ष एकनाथ भाऊंना कोणताच त्रास झाला नाही. अचानक एकवीस जून दोन हजार बावीस उजडतं आणि मग तुमच्या आणि माझ्या कानावरती खबर येते की एकनाथ शिंदे हे ठाकरे ठाकरेंच्या काही आमदारांना घेऊन अंडरग्राऊंड झाले आहेत, बेपत्ता झाले आहेत. मग बातमी समोर येते की एकनाथ शिंदे सुरत मार्गे गुवाहाटीला गेलेत आणि मग तुम्हाला माहितीच आहे ते पावसाळ्याचे दिवस, बा दोन हजार बावीसचे पावसाळ्याचे दिवस, ते गुवाहाटीच्या फाईव्ह स्टार हॉटेलमधून त्यांचे व्हिडिओ कॉल, त्यांचे चहावरच्या गप्पा आणि मग एक बॉम्ब फुटतो आणि समजतं की एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंची shivsena तोडून फोडून टाकली आहे. आणि मग तेच एकनाथ शिंदे आपल्याच मालकांकडून आपल्याच शिवसेनेचं चिन्ह चोरी करतात. ज्या ताटामध्ये खाल्लं त्याच ताटामध्ये होलं पाडतात. मग ती केस कोर्टात चालते. मग निवडणूक आयोग ठाकरेंचं चिन्ह एकनाथ शिंदे यांना देतं आणि मग ठाकरेंनाच आपल्या स्वतःच्या बापाच्या बनवलेल्या पक्षापासून हात धुण्यास भाग होतं. मग एकनाथ शिंदे यांना वाटतं की आपण ठाकरेंना रस्त्यावरती आणलं. हा जो तो पूर्ण प्लॅन करतात दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस ह्या दोन वर्षात त्यांनी जो प्लॅन केला तो दिल्लीमध्ये बसलेल्या अमित शहा आणि महाराष्ट्रामध्ये बसलेल्या devendrafadnavis यांच्यासोबत मिळून करतात. यांचा प्लॅन एकच असतो की आपण एक mahayuti महायुतीची स्थापना करावी, त्या महायुतीमध्ये तुम्ही ठाकरेंच्या चोरलेल्या आमदारांना घेऊन या, आपण एक वैयक्तिक आपण एक कंबाईन असं सरकार स्थापन करूया. ते झालं सुद्धा. मराठी माणसांना चुना लावून झाला. अडीच वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, आता devendrafadnavis मुख्यमंत्री आहेत. पण हा जो त्यांनी जो कांड केला, या कांडामुळे आणि मग अलीकडे जो मराठी आणि हिंदीचा वाद सुरू झाला, सोबतच एकनाथ शिंदेचे जे एम एल ए आहेत संजय गायकवाड, संजय शिरसाट यांच्या नाही नाही त्या व्हिडिओ तुमच्या समोर आल्या. कोण टॉवेलवरती पंच मारतोय तर कोण आपल्या बेडरूममध्ये बसून विड्या फुकतोय आणि आपल्या पैशांच्या बॅगा दाखवतोय.
हे सर्व जे घटनाक्रम झाले, परत मराठी वर्सेस हिंदी, या सर्व घटनाक्रमांनी दोन गोष्टी झाल्या. पहिली गोष्ट म्हणजे अठरा ते वीस वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र आले, एकाच मंचावरती आले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता एकनाथ शिंदे हे फडणवीस साहेबांसोबत आहेत आणि एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेचे हे जे एम एल ए आहेत आणि हे परत ठाकरे बंधू एकत्र आले, त्यामुळे कुठेतरी devendrafadnavis यांना वाटू लागतंय की एकनाथ शिंदेमुळे भाजपाचं नाव महाराष्ट्रामध्ये खराब होतंय आणि कुठेतरी devendrafadnavis एकनाथ शिंदेपासून दुरावा करण्याचा प्रयत्न करतायत. आणि एकनाथ शिंदेना सुद्धा ते कळत कळून चुकलं आहे की आपण आता या राजकारणामध्ये एकटे पडत चाललोय. जे आपण कर्म केले त्याचे फळ आपल्याला याच मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये भोगावे लागणार आहेत, अशी हिंट एकनाथ शिंदे यांना भेटली आहे. आता ही जी व्हिडिओ बनवतोय ती व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण ही व्हिडिओमध्ये देवाभाऊंचं धक्का तंत्र एकनाथ शिंदे यांना कसं धप्पा देणार आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पटकन व्हिडिओच्या खालचं जे तुम्हाला सबस्क्राईबचं बटन दिसतंय ते दाबून घ्या आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, खूप मोठ्या विश्वासाने एकनाथ शिंदेंनी ठाकरेंची shivsena तोडली, चिन्ह चोरी केलं आणि devendrafadnavis सोबत जाऊन महाराष्ट्राच्या सरकारमध्ये बसले. पण आता एकनाथ शिंदेचे आमदार जे कांड करतायत, त्यांच्या व्हिडिओ ज्या समोर येत आहेत आणि एकनाथ शिंदेंनी हा जो कर्मकांड केलाय त्याच्यामुळे अठरा ते वीस वर्षानंतर ठाकरे बंधू जे एकत्र आलेत, ह्या सर्व गोष्टीचा आपण एकत्रितपणे ह्यांचा विचार केला त्या सर्व गोष्टींचा महायुतीला खूप मोठा फटका बसतोय. कारण महायुतीचे जे कट्टर मराठी मत आणि ओट होते ते आता ठाकरेंकडे चाललेत आणि याच्यावरतीच तोडगा काढण्यासाठी तुमच्या देवाभाऊंनी एक धक्का तंत्राचा वापर करण्याचा विचार मांडलाय. आणि ही बातमी कालच समोर आली होती की devendrafadnavis जे जुने पुराणे चेहरे नेते या सध्याच्या महायुतीच्या सरकारमध्ये आहेत, मग ते संजय शिरसाट असो, बावनकुळे असो, संजय गायकवाड असो, गुलाबराव पाटील असो, हसन मुश्रीफ असो किंवा नितेश राणे असो, हे जे जुने पुराणे चेहरे जे हमेशा कोणत्या ना कोणत्या वादामध्ये राहतात, ह्यांच्या कोणत्या ना कोणत्या तुटक्या फुटक्या व्हिडिओज तुमच्या समोर येतात आणि ह्या सर्व बिंडोक आमदारांमुळे devendrafadnavis यांना वाटतंय की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं भविष्याचा जो उपक्रम आहे तो धोक्यात पडणार आहे. कारण आता भारतीय जनता पार्टीच्या उरावरती एकनाथ शिंदे येऊन पडलेत आणि आता त्यांचं वजन भारतीय जनता पार्टीला उचलणं जरा कठीण वाटत आहे, कारण त्याचा परिणाम असा होतोय की ठाकरे बंधू आणि मराठ्यांचे मतं आता ठाकरेंकडे चाललेत. मग देवाभाऊंचं असं मत आहे की आता हे जे आमदार आहेत ह्यांना आता सरकारमधून बाहेर काढा आणि जे ग्राउंड लेवलला मराठ्यांसोबत राहून ज्या जमिनीवरती काम करतायत, ज्यांनी आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये असं एक विशिष्ट अशी कामं केली आहेत, ज्यांचं मराठ्यांसोबत, शेतकऱ्यांसोबत, ग्रामीण लोकांसोबत चांगले कनेक्शन आहेत, अशा नेत्यांना, अशा मंत्र्यांना आता आपल्या सरकारमध्ये आणायचं. सुरुवातीला असं वाटलं होतं की हा जो धक्का तंत्राचा वापर आहे हा फक्त भारतीय जनता पार्टीमध्येच करण्यात येणार आहे, पण तसं नव्हतं. या धक्का तंत्राचा वापर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांवरती आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी Congress च्या नेत्यांवरती सुद्धा करण्यात येणार आहे. कारण देवेंद्र फडणवीसला अशी ऑर्डर दिल्लीतून आले की तुमचं नाव महाराष्ट्रामध्ये खराब होतंय, आता तुमची इमेज सुधारण्याचं काम चालू करा. आता नाव खराब होते म्हणून devendrafadnavis eknathshinde शिंदेचे कान पिळतायत, त्यांच्या आमदारांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतायत आणि याच्यामुळेच कुठेतरी आता बातमी समोर येते की एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं कुठेतरी बिनसलंय. कारण एकनाथ देवेंद्र फडणवीस जो धक्का तंत्राचा वापर करण्याचा प्रयत्न करतायत हे एकनाथ शिंदेंना पटत नाहीये, कारण त्यांच्याच भरोशावरती एकनाथ शिंदे यांनी एवढी मोठी उडी मारली होती. आता एवढी मोठी उडी मारल्यानंतर तेच भारतीय जनता पार्टी आता एकनाथ शिंदेपासून आपले हात लांब करतायत. ज्या आमदारांना घेऊन एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेले होते त्याच आमदार आमदारांना आता सरकारमधून काढण्याचा प्रयत्न किंवा धक्कातंत्राचा वापर करण्याचे विचार देवेंद्र फडणवीस मांडतायत. त्यामुळे यांचं बिनसलंय आणि येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये तुम्हाला अशी बातमी कधीही येऊ शकते की महायुतीचे आमदार किंवा महायुतीचे एम एल ए हे ठाकरे गटामध्ये सामील झालेत किंवा महायुतीचे एम एल ए हे अंडरग्राऊंड झालेत. जर अशी बातमी तुमच्यासमोर आली तर धक्का लावून घेऊ नका, कारण हे सर्व कर्माचे फळं एकनाथ शिंदे यांना भेटतायत. त्यामुळे ही बातमी तुम्हाला सांगणं अतिशय गरजेचं होतं. या सर्व घटनाक्रमांवरती तुम्हाला काय वाटतंय? देवेंद्र फडणवीस जे धक्का तंत्राचा वापर करतायत ते जाणून बुजून एकनाथ शिंदेंना आपल्यापासून लांब करण्यासाठी करतायत की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची जे नाव खराब होतंय ते सुधारण्यासाठी करतायत. या सर्व धक्का तंत्रावरती एकनाथ शिंदेच्या आमदारांना हकलून लावून नवीन आमदारांना सरकारमध्ये आणण्याचा हा जो प्रयत्न आहे devendrafadnavis यांचा, याच्यावरती तुमचा तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा आणि आतापर्यंत जर मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नम्रतेची विनंती आहे, व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या. जय महाराष्ट्र.